होती. भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, सर्वच क्रांतिकारकांना अभिवादन करून साईबाबांच्या वास्तव्यानं पुनीत झालेला शिर्डी आणि हा राहता परिसर आज तिसऱ्यांदा आदरणीय खासदार लोखंडे साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ही सभा होती. या सभेसाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष, कर्तव्यतत्पर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब थोड्याच वेळात येत आहे. त्याचबरोबर आदरणीय मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मंत्री आपल्या तालुक्याचे, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब पण येत आहे. व्यासपीठावर आदरणीय नीलमताई गोरे उपस्थित आहेत, आदरणीय कदम साहेब उपस्थित आहेत, रामदासजी कदम साहेब भाई, त्याचबरोबर आमचे विधानसभेतील सहकारी आशुतोषजी काळे साहेब उपस्थित आहेत, पिचड साहेब उपस्थित आहेत आणि सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व तोलामोलाचे नेते मंडळी, या महायुती सरकारमधील, महायुती आघाडीमधील सर्व मंडळी उपस्थित आहे. आणि विशेष करून आदरणीय लोखंडे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी, लोखंडे साहेबांना पाठबळ देण्यासाठी ही मायबाप जनता उपस्थित आहे, उपस्थित मीडिया उपस्थित आहे. एकदा ह्या उपस्थितांसाठी एकदा टाळ्या वाजा. 4 तासापासून ही मंडळी सगळी उपस्थित आहे. आणि मध्ये 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामललाचं आगमन झालं आणि सुंदर अशी रामलल्लावरची गीतं आपल्या पुढं सादर झाली. खरं तर वातावरण बदलून गेलं, सगळीजण म्हणजे एवढा वेळ बसूनही एवढे फ्रेश आहेत. आमच्या भगिनी तर मस्त आनंद घेत होते. पण हे सगळं 500 वर्षाचा इतिहास जो घडला तो आपल्या देशाचं लाडकं नेतृत्व, कणखर नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांमुळे हे घडू शकलं. ही निवडणूक लोकसभेची आहे.
मी म्हणतो ही निवडणूक लोखंडे साहेबांची नाहीच आहे, ही आपल्याला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा निवडून देण्यासाठीची आहे. आणि म्हणून बाकी सर्व गोष्टीचा विचार करण्यापेक्षा मी 2-3 मुद्दे महत्त्वाचे सांगणार आहे. देशाच्या राष्ट्रपती पदावर द्रौपदीजी मुर्मू ह्या विराजमान आहेत. मला वाटतं याच्या आधी आदिवासी समाजाला एवढं मोठं नेतृत्व करण्याचं भाग्य कधी मिळालं नाही. त्यावेळेला आम्ही सर्वांनी पक्षभेद सगळं बाजूला सारून ज्या वेळेला मतदानाची वेळ आली त्यावेळेला आदरणीय द्रौपदीजी मुर्मू यांना राष्ट्रपती निवडणुकीमध्ये मतदान केलं. आता वेळ तीच आहे, सगळ्यांनी एक झालं पाहिजे. ज्या नेत्याचा जगभर डंका आहे, मोदी साहेबांना साऱ्या जगातून मान्यता मिळते आहे, मग आपण भारत देशामध्ये मोदी साहेबांबरोबर राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून येत्या 13 मेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबा आणि प्रचंड मतांनी लोखंडे साहेबांना विजयी करा. आज संपूर्ण शिर्डी मतदारसंघातून अगदी कळसुबाईपासून तर शिर्डी राहत्यापर्यंतची सगळी सगळी लोक इथं उपस्थित आहे. मतदारसंघ खूप मोठा आहे. मतदारसंघापर्यंत आता ह्या येत्या 20, 22, 23 दिवसामध्ये पोहोचणं मीडियाच्या माध्यमातून पोहोचू शकू. प्रत्यक्ष जर प्रत्येकानं विचार केला की खासदार आपल्या गावात आला पाहिजे तर असं होणं शक्य नाही. आणि म्हणून आपण सर्वजण इथं उपस्थित आहे, आपल्या सर्वांचं काम आहे की ह्या निमित्तानं प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह पोहोचलं पाहिजे. प्रत्येक माणसापर्यंत लोखंडे साहेबांना पोहोचवण्याचं काम आपलं आहे. मोदी साहेबांना पोहोचवण्याची आपल्याला तशी गरज नाही. मोदी साहेब घरकुलाच्या माध्यमातून, जलजीवन मिशनच्या माध्यमातून, आमच्या महिलांच्या गॅसच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचल्या. शेतकरी सन्मान योजना, PM किसान शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जो 12,000चा लाभ भेटतो त्या माध्यमातून मोदी साहेब प्रत्येकाच्या हृदयामध्ये पोहोचलेले आहेत. कित्येक जणांना घरकुलं भेटली, महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरणार आहे, काहींना घरकुलं भेटणार आहे. रस्त्याची कामं गडकरी साहेबांच्या माध्यमातून खूप सारी झाली. आपण जर 5-10 वर्षाचा विचार केला तर सगळीकडे रस्ते बदलताना दिसत आहे. शिर्डीच्या आजूबाजूला जरी पाहिलं तर बरंचसं चित्र आपल्याला बदलताना दिसत आहे. आणि म्हणून आता अकोले तालुक्यातच पाहिलं तर अकोले तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा तालुका, पण पर्यटनाचा आत्मा आहे रस्ते, आणि ते रस्ते ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून झाले, केंद्र सरकारच्या माध्यमातून झाले, राज्य सरकारच्या माध्यमातून झाले. भविष्याच्या काळातही खूप सारे प्रश्न आपल्याला सोडवायचे आणि मला माहीत आहे की अकोल्यात किंवा संगमनेरामध्ये आदरणीय गडकरी साहेबांची सभा होणार आहे आणि त्यामुळे आपला बऱ्याच दिवसाचा तोलारखिंडचा प्रश्न जो आहे त्या तोलारखिंडच्या प्रश्नाला वाचा फुटणार. बऱ्याच दिवसाचा आपला देवीच्या घाटाचा प्रश्न त्या प्रश्नाला वाचा फुटणार. मुळा नदीचा जो प्रश्न आहे, मुळा बारामाही झाली पाहिजे, तर ते मला वाटतं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करू शकतील किंवा अजितदादा करू शकतील. म्हणून आपल्याला पाण्याचा प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, घरकुलाचे प्रश्न असतील, सगळ्या प्रश्नांसाठी हे सरकार सक्षम आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या वेळेला कुठेही चूक करू नका, नाहीतर मागच्या वेळी ज्यांनी मतदान केलं नसेल तर त्यांना पण ह्या वेळेला धनुष्यबाणाला मतदान करायला सांगा. कारण आपली पुढची पोरं विचारणार आहेत, तरुण विचारणार आहेत की बाबांनो तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, परंतु त्यावेळेला तुम्ही मतदान केलं होतं का? आणि म्हणून सगळ्यांनी एक व्हा. ह्या वेळेला आदरणीय मोदी साहेबांना निवडून देण्यासाठी लोखंडे साहेबांना आपलं बहुमोल मत द्या. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका, एकजुटीनं एक या आणि 13 मेला मतदान करून 4 जूनला निकाल लागणार आहे, तो गुलाल खेळण्यासाठी आपण सगळे सिद्ध राहूया. थोड्याच वेळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय व्यासपीठावरती विराजमान होणार आहे. आपण सर्वजण त्यांच्या प्रतीक्षेत आहेत. बाहेर जे कोणी जेवढा जनसमुदाय इथं सभा मंडपामध्ये आहे त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त जनसमुदाय बाहेर पण आहे. तर त्यांना विनंती करतो की मुख्यमंत्री महोदय आले ते सर्वांनी इथं येऊन थांबायचं. 2 मिनिटांमध्ये मुख्यमंत्र्यांचं आणि मंत्री महोदयांचं आगमन होत आहे, त्यांचं आपण सगळेजण आल्यानंतर टाळ्या वाजवून घोषणामध्ये स्वागत करूया. परत एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लहामटे साहेब. यानंतर विधान